रामकृष्ण हरी. माऊली महावैष्णव संत श्री ज्ञानोबाराय यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने कुरुक्षेत्राच्या ठिकाणी अर्जुनाला सांगितलेली जी गीता आहे, त्या गीतेवर मराठी भाषेमध्ये जी टीका केली ती ज्ञानेश्वरी म्हणून आपण सर्वजण ओळखतो. या ज्ञानेश्वरीतील प्रत्येक श्लोकामध्ये नेमकं काय रहस्य भगवंतांना सांगायचं होतं ते गुपित भगवंतांनी अर्जुनाला सांगितलं आणि त्यामुळेच अर्जुन जे युद्धापासून परावृत्त होत होता त्याला प्रवृत्त करण्यात यश भगवंताला मिळालेलं आहे. आणि या गीतेतील जो पहिला अध्याय आहे त्याला अर्जुन विषाद योग म्हणतात. का अर्जुन विषाद योग म्हणायचं? कारण भगवान श्रीकृष्णाला सारथी बनवून अर्जुन ज्यावेळेस कुरुक्षेत्राच्या ठिकाणी आला आणि समोर ज्यावेळेस रणांगणामध्ये शत्रुपक्षात आपले स स्वकीय, आपले आप्तेष्ट यांना पाहिलं, त्यावेळेस त्याला दुःख झालं, शोक झाला त्याला आणि त्यामुळं त्याला विषाद असं म्हटलं गेलेलं आहे. आणि म्हणून तो विषाद दूर करण्यासाठी, तो शोक दूर करण्यासाठी भगवंताने त्याला जे मार्गदर्शन केलं, जो उपदेश केला, तो उपदेश या पहिल्या अध्यायामध्ये असल्यामुळं या पहिल्या अध्यायाला अर्जुन विषाद योग म्हणतात. आणि या गीतेची सुरुवात ही धृतराष्ट्राचा सेवक असणारा त्रिकाल ज्ञानदर्शी असा असणारा त्यांचा दूत, त्यांचा सेवक संजय याच्या मुखाने झालेली आहे. आणि संजय हा धृतराष्ट्राला या कुरुक्षेत्राच्या ठिकाणी नेमकं काय घडतंय काय नाही याची इत्थंभूत माहिती देत होता. आणि त्यात पहिल्यांदा पहिला श्लोक हा गीतेमध्ये धृतराष्ट्राने विचारलेला आहे, धृतराष्ट्राकडून बोलला गेलेला आहे. आणि तो म्हणतोय, धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युयुत्सवः मामका पांडवाश्चैव किम कुर्वन्ति संजय. संजया, धर्माच्या ठिकाणी, धर्माचं क्षेत्र असणाऱ्या अशा कुरुक्षेत्राच्या ठिकाणी जे धर्मयुद्ध होत आहे त्या धर्मयुद्धाच्या ठिकाणी माझे असणारे कौरव आणि पांडव हे एकमेकासमोर युद्धासाठी थांबलेले आहेत. ते नेमके काय करत आहेत हे तू मला सांग, ते जाणण्याची माझी इच्छा आहे. अशा प्रकारचा प्रश्न धृतराष्ट्राने संजयाला जो विचारला त्या प्रश्नाला या गीतेमध्ये पहिला प्रथम मान देण्यात आलेला आहे. आणि म्हणून पहिला श्लोक हा धृतराष्ट्राकडून बोलला गेलेला आहे. आणि धृतराष्ट्र परत परत विचारतोय की बाबा मला सांग, नेमकं कुरुक्षेत्राच्या ठिकाणी काय होत आहे, अर्जुन काय करतोय, माझा दुर्योधन काय करतोय, कृपाचार्य काय करतायत, द्रोणाचार्य काय करतायत, कर्ण काय करतोय, भगवान श्रीकृष्ण परमात्मा काय करतायत, सगळ्यांची माहिती. कारण तू जाणता आहेस, तू पाहू शकतोस, तू त्रिकालदर्शी आहेस. इथे बसल्या ठिकाणाहून तू कुरुक्षेत्राच्या ठिकाणी नेमकं काय घडतंय हे जसं आज आपण कुठल्याही जगात घडणारी कुठलीही घटना टी व्हीवर, मोबाईलच्या माध्यमातून सहजगत्या पाहू शकतो, त्याप्रमाणे संजय आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी हे सगळं काही पाहण्यास समर्थ होता. म्हणून त्या संजयाला धृतराष्ट्राने विचारलं, हे संजया, तुझ्या त्या शक्तीचा उपयोग करून मला सांग की माझे असणारे हे कौरव आणि पांडव हे दोन्ही भाऊ असणारे नेमके काय करतात हे तू मला सांग. अशा प्रकारचा प्रश्न त्यावेळेस संजयाला धृतराष्ट्राने विचारलेला आहे.